नमस्कार, मी सुनीता Gauri Pooja sister चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनापासून स्वागत. तर आता आपला पावसाळा चालू आहे ना, तर भरपूर प्रमाणात अशा भाज्या उपलब्ध असतात, रानभाज्या असतात. तर त्यापैकी आपण मिक्स भाजी करणार आहोत. त्यामध्ये चंदन बटवा, पालक, आंबट चुका, शेपू अशा भाज्या असतात. तर ती भाजी आज आपण खूप छान करणार आहोत आणि बाजरीच्या भाकरीसोबत खूप छान लागते. तर चला सुरुवात करूया व्हिडिओला. तर आता इथे मी बाजारातून आणलेली ताजी ताजी अशी मिक्स भाजीची जुडी घेतलेली आहे. त्यामध्ये चंदन बटवा, आपलं शेपू, आंबट चुका, पालक अशी भाजी आहे. तर ही भाजी बारीक चिरून घ्यायची आहे, मस्त निवडून घ्यायची आहे आणि एकदम बारीक चिरायची आहे आणि स्वच्छ 2 ते 3 पाण्याने अशी धुवून घ्यायची आहे. चांगली खळखळून धुवायची, कारण की त्यामध्ये चंदन बटवाची भाजी असते ना, तर ती भाजीला माती चिटकलेली असते ना, तर ती माती निघून जाते, म्हणून ती भाजी खळखळून पाण्याने धुवायची आहे. आता ही भाजी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. येथे मी 5 ते 6 चिंचाची बोटकं घेतलेली आहे आणि थोडीशी हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे, स्वच्छ पुसून घेतलेली आहे कापडाने. तर आता या भाजीमध्ये आपण पाणी टाकून देऊया, भाजी बुडेल अशी इतपत, आणि झाकण ठेवून भाजी आपण शिजून घेऊया. 15 ते 20 मिनिटांमध्ये आपली भाजी शिजून होते. ही भाजीमध्ये ना आंबट चुक्याच्या भाजीमुळे ना ह्या भाजीला थोडासा असा कलर डाऊन होतो, पण चवीला खूप छान लागते, अशी हिरवीगार नाही राहत. आंबट चुक्याच्या भाजीमुळे ना या भाजीचा कलर बदलतो. तर आता भाजी शिजून झालेली आहे. इकडे मी शेंगदाणे असे कडकडीत असे गरम करून घेत आहे, असे भाजून घ्यायचे आहे खरपूस. आणि तोपर्यंत आपण इथे थोडंसं बाजरीचं पीठ टाकलेलं आहे कढईमध्ये, ज्या भाजीमध्ये आपण शिजवली तिथे त्यातच, आणि अशी पळीच्या साहाय्याने अशी हटून घ्यायची आहे, घोटून घ्यायची आहे गरम असतानाच, एकदम एकजीव करायची आहे. बाजरीचं पीठ थोडंसंच घ्यायचं आहे. तुम्ही येथे बाजरीचं पीठ नसेल तर बेसन पीठ देखील घेऊ शकता, पण बाजरीच्या पिठाने ना खूप छान अशी चव येते. आता बघू शकता ही बाजरीच्या पिठामध्ये मी घोटून घेतलेली आहे ही भाजी. आता ह्या कढईमधून ती भाजी एका ताटामध्ये काढून घेतलेली आहे. आणि आता शेंगदाणे देखील आपले खरपूस भाजलेले आहे, बघू शकता. आणि आता कढई तापायला ठेवूया, त्यामध्ये तेल टाकूया आणि भरपूर असा बारीक कापलेला सोललेला लसूण घ्यायचा आहे, फोडणीला टाकायचा आहे. आता इथे मी लसूण एक कांडी घेतलेला आहे, 5 ते 6 हिरव्या मिरच्या आणि भाजलेले शेंगदाण्याचे टरफलं काढून घेतलेले आहे आणि त्याचं असं भरड भरड वाटण करायचं आहे. अगोदर याने मिरच्या आणि लसूण बारीक करायचं आहे आणि नंतर शेंगदाणे बारीक करायचे आहे त्यामध्ये.
बघू शकता अशा पद्धतीने वाटण करून घ्यायचं आहे. आणि अशा पद्धतीने भाजी जर केली ना खूप छान लागते. अगदी बारीक वाटण नाही करायचं, असंच वाटण ठेवायचं आहे. आता आपले लसूण देखील असा लालसर तळून झालेला आहे, कडक फोडणी बसते म्हणजे. आणि जिरे टाकायचे एक चमचा. जिरे छान फुलले की आपण जे वाटण केलेलं होतं ना ते टाकून द्यायचं आहे आणि परतून घ्यायचं आहे. आता वाटण देखील आता आपलं परतत आलेलं आहे ना. आता आपण जी भाजी घोटून ठेवलेली होती ना तर ती यामध्ये टाकून देऊया आणि परत एकदा उलटणीच्या साहाय्याने मिक्स करून घ्यायची. आता आपली भाजी देखील मसाल्यासोबत परतून झालेली आहे आणि मिक्सरच्या भांड्याला जो मसाला आपला चिटकलेला होता ना आणि ताट देखील आपण थोडंसं पाणी टाकून इसळून घेणार आहोत दोन्ही भांडे आणि भाजीमध्ये टाकून देणार आहोत. तुम्हाला जेवढी पातळ घट्ट भाजी पाहिजे ना तेवढी आपण करू शकतो. आणि चिंच टाकले ना तर आणखीनच खूप छान टेस्ट येते या भाजीला. आता आमच्या इथे ना शुगरचं पेशंट असल्यामुळे ना गूळ चालत नाही, शुगर असलेल्या माणसांना गूळ चालत नाही म्हणून मी गूळ नाही टाकला. तुम्ही इथे थोडासा किंचित गूळ देखील टाकू शकता, खूप छान होते. आणि जेवढा आपल्याला पातळ रस्सा पाहिजे ना तेवढा पाणी टाकायचं आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि भाजीला एक उकळी घ्यायची आहे चांगली. मीठ मिक्स करून दिल्यानंतर बघू शकता आता आपल्या भाजीला उकळी येणार आहे. आता त्यासाठी थोडंसं झाकण ठेवून देऊया. आता बघू शकता भाजीला अशी खूप छान उकळी आलेली आहे, वास देखील खूप छान येत आहे. अशी भाजी बाजरीची भाकरीसोबत, ज्वारीच्या भाकरीसोबत खूप छान लागते. तर कशी वाटली आपली आजची शेपू चंदनबटा पालक आंबटचुका भाजीची रेसिपी, याला मिक्स भाजी म्हणतो. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलवर जर का कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वस्त रहा, मस्त रहा. धन्यवाद.